नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी आंदोलन सुरू आहे. मात्र शनिवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर तोडगा काढला असून जोपर्यंत लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत हे आंदोलन तसंच कायम राहील असे आश्वासन दिलेले आहे. बघूया सविस्तर बातमी.
नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. मात्र शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत यावर तोडगा निघालाय. मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील आंदोलन सुरूच राहणार आहे, असं शिष्टमंडळाने जाहीर केलंय. त्यामुळे गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेले मापकचे आंदोलन लवकरच संपणार नसल्याची चिन्ह आहेत. वनजमीन हक्काच्या विविध तीन मुद्द्यांसह कांद्याचा हमीदर, शेतकऱ्यांच्या विविध मागण्या अशा व अंगणवाडी सेविकांना किमान वेतन लागू करण्याची मागणी अशा विविध मागण्यांसाठी आदिवासी बांधवांनी सुरगाणा ते नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर दहा हजार आदिवासी व शेतकरी बांधवांचा मोर्चा आला होता. सोमवारी हा मोर्चा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. तर या मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचे दोन्ही मार्ग व्यापल्याने शहरातील वाहतुकीवर त्याचा विपरीत परिणाम झाल्याचे दिसून येतंय. मुख्य रस्ता बंद झाल्याने नाशिककरही त्रस्त झालेत. आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी जिल्हा प्रशासनही पालकमंत्री, महसूल मंत्री यांनी बैठक घेत प्रयत्न केला. मात्र आंदोलनावर तोडगा न निघाल्याने सीबीएस ते अशोक स्तंभ या मार्गावर हजारो आंदोलकांचा मुक्काम कायम आहे. Saprem Marathi bureau report.